भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पाच ऑक्टोबर रोजी ठाण्यात दौरा आहे. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची पत्रकार परिषद ठाण्यात टिपटॉप प्लाझा येथे संपन्न झाली. यावेळी शरदचंद्र पवार गटाचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष केदार दिघे, काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष विक्रांत चव्हाण, प्रवक्ते राहुल पिंगळे तसेच संभाजी ब्रिगेड ठाणे जिल्हा अध्यक्ष शिवश्री चंद्रशेखर पवार इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते.
जे ठाण्याच्या दौऱ्यावर येत आहेत. आमचे काही प्रश्न आहेत मोदी साहेबांना, कारण का हे ट्रिपल इंजिन सरकार यांची पूर्ण तिजोरी खाली आहे. M M R D A, MHADA, P M C यांचं जे काही टेंडर प्रकरण चालू आहे, लाखो करोडो रुपयाचे टेंडर निघतात, लाखो करोडो रुपयाचे. आठ दिवसात टेंडर, पुढच्या चार दिवसामध्ये वर्क ऑर्डर. आपल्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टर्स, आपल्या लाडक्या पदाधिकाऱ्यांना पुढच्या आमदनीची सोय करून ठेवण्यासाठी म्हणून हे सगळं चालू आहे. त्याच्यावर कोणाची नजर आहे का? लोकसभेच्या आधी एम एम आर डी एने अठ्याहत्तर लाख कोटी रुपयाचे टेंडर्स काढले. जमिनीचं अधिग्रहण नाही, जमिनीचा मोबदला नाही, पण तिथला रस्ता काढायचा टेंडर काढून मोकळे झाले. त्याचं खास उदाहरण म्हणजे मुरबाड ते आपलं तो कल्याणच्या बाजूने रस्ता जातो अलिबाग पर्यंत, तो कॉरिडॉर. आठ दिवसाला नव्वद कोटी आणि शंभर कोटी आणि दोनशे कोटी रुपयाचे टेंडर आठ दिवसात संपायचे. त्याची जाहिरात फक्त आठ दिवस द्यायची. ते म्हणजे स्पर्धात्मक बोली. फक्त ज्यांना टेंडर ज्यांनी सेट केलंय, ज्यांनी टेंडर बनवायलाच टेंडर स्वतःच्या ऑफिसमध्ये बनवून एम एम आर डी म्हाडाला आणून द्यायचं आणि एम एम आर डी आणि म्हाडाने ज्या कंपनीला द्यायचं आहे त्या कंपनीने बनवलेलं टेंडर छापायचं. म्हणजे आता आपल्याकडे समजा गणेश थोरात आहे की नाही, की आम्हाला टेंबरेंचा फोन आला होता आणि टिंगरेही कबूल करतात की माझे आणि त्या अगरवाल कुटुंबाचे खूप जवळचे संबंध आहेत. पण बावनकुळेंच्या मुलांनी केलेलं काय करायचं? का ते भाजपचे अध्यक्ष आहेत म्हणून त्यांना सगळं माफ आहे? म्हणजे उच्च पदस्थ असलेल्या नेत्यांच्या अधिकाऱ्यांच्या मुला मुलींनी काही केलं तर चालतं. तो जर गरीबाचा पोरगा असता तर त्याच्या मोटरसायकलनी कोणाला उडवलं असतं तर तर पोलिसांनी धड धड धरून मारला असता त्याला. कारण त्याला बाप नाही, त्याच्यासाठी कुठलाही आमदार फोन करणार नाही आणि त्याचे आई वडील काय पंधरा वीस हजार देऊ शकत नाही. तर त्याचं काय, तर पार्श्वभागावरती रट्टे खाणं दांडक्याचे, त्याच्याशिवाय त्याच्याकडे काहीच नसतं. महाराष्ट्रातली ही प्रति परिस्थिती अतिशय दुःखदायी आहे. महाराष्ट्रात घर गळतंय, छपरे गळतायत, कधी कधी ब्रिजेस गळतायत, कधी कधी स्टेशनवरचं हे गळतंय, शिवाजी हॉस्पिटल गळतंय. पण सर्वात मोठं प्रकरण आहे ते पेपर गळतीचं. पेपर गळूच कसे शकतात? पेपर लीक होतात, दलालांच्या हातात पेपर मिळतात, रातोरात ते विद्यार्थ्यांच्या हातात जातात. वीस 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 पंचवीस पंचवीस लाख रुपये एका पेपरला दिले जातात. सगळे घोटाळे, तलाठी घोटाळा झाला, नीट नीटचा घोटाळा फार मोठा आहे, पण एमपीएससीचा बारा वाजून टाकले, बारा. जो अधिकारी वर्ग आज मंत्रालयात किंवा पोलिसांमध्ये कामाला I P S नंतर जो मोपेसेचा आहे, त्या मोपोसेचे अधिकारी हे मला अभिमानाने सांगावं वाटतं, चांगले अत्युत्तम दर्जाचे अधिकारी हे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशननी दिलेले आहेत. फार सुंदर ट्रेनिंग देतात, फार सुंदर अधिकारी तयार होतात. त्याच्यातनं काही जण पुढे डी सी पी होतात, जॉईंट सी पी होतात, ॲडिशनल सी पी होतात. महाराष्ट्र एम पी एस सी मधनं पास झालेले पण परंतु महसूल विभागात गेलेले पोरं ती कलेक्टर होतात, रेव्हेन्यू कलेक्टर होतात. असा त्यांचा प्रवास असतो. गेल्या दोन तीन वर्षामध्ये धुळदाण झाली आहे. ह्याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की ग्रामीण विभागातील शेतीच्या अर्थकारणावरती जीवन जगत असलेल्या गरिबांची ही पोरं आपल्या आयुष्याचं भलं करण्यासाठी म्हणून पुण्यात येतात, पुण्यात शिक्षण घेण्यासाठी एखाद्या खोलीत राहतात, शंभर नाही तर दोनशे रुपयाचं खानावळ लावतात आणि आपलं जीवन दरवर्षी एक्झाम रद्द. त्याच्या बापाने पैसे कुठं आणायचे? तो घरी सांगूही शकत नाही. म्हणजे गरिबांची टिंगल करायची तर किती करायची? एमपीएससीच्या ते कितीतरी पोरांनी आत्महत्या केल्या, ते कधी आल्या नोंद पण नाही झाली त्याची, कारण का त्यालाही लाज वाटायची की मी पुण्याला राहतो, आई वडील काबाड कष्ट करतात, मी मात्र काहीच करू शकत नाहीये. आणि मी तुम्हाला सांगतो, माझ्या अनुभवानं मी एमपीएससी पास झालेलो विद्यार्थी आहे. एमपीएससी देणारे विद्यार्थी हे कमीत कमी दोन वर्ष त्या पुस्तकात डोकं घालून बसलेले असतात, त्यांना दुसरं विश्वास नसतं. तर एवढं सगळं केल्यानंतर शेवटच्या आठवड्यात कळलं परीक्षा कॅन्सल झाली. काय त्याची मानसिकता अवस्था होत असेल, त्याच्या आईवडिलांची काय मानसिक अवस्था होत असेल. महाराष्ट्र सरकारने याचा कधीच विचार नाही केला आणि अनेक पोरांच्या आयुष्याची धुळदाण होती. महाराष्ट्र गव्हर्नमेंट हे प्रकरण कधी गांभीर्याने घेतच नाही. आता मला काय मोजता येत नाही, मी गणितात थोडा कच्चा आहे. मोदी साहेबांनी सांगितलेलं की आम्ही महाराष्ट्राला वन ट्रिलियन इकॉनॉमी करू. ट्रिलियन काय? ट्रिलियन युएस डॉलर. मला समजत नाही ट्रिलियन मिलियन वगैरे, मी कच्चा विद्यार्थी आहे. अरे कर्ज फेडा कर्ज, महाराष्ट्राला याच्यापुढे कर्ज देता येणार नाहीये. महाराष्ट्राचा जीडीपी इतका घसरला आहे की महाराष्ट्रातलं कुठल्याही बँक, कुठलीही आर्थिक संस्था ही महाराष्ट्राला कर्जच देणार नाहीये. म्हणजे पूर्वी महाराष्ट्र कर्जावर तरी जिवंत राहायचा, आता कर्जावरही जिवंत राहू शकणार नाही अशी परिस्थिती आणून ठेवली ती महाराष्ट्रावर. हे महाराष्ट्राचं आर्थिक तिजोरी हे उंदीर सोडला तरी त्याला नोटा मिळणार नाही, इतकी खाली झालेली आहे. कुठल्याच योजनांसाठी पैसे नाहीत अशी परिस्थिती झाली आहे. आणि मग काही योजना कापायच्या असल्या की मग आहेतच आपले दलित बंधू, कापा योजना एस टीची, कापा योजना एस टीची, कापा योजना ओबीसीची. कारण का त्यांच्या योजनांना कातर लावली तर त्यांच्यासाठी बोलणार पण कोण नाही.
तुम्हाला आठवत असेल की यांनी दोन हजार एकोणीस साली सांगितलं होतं की आम्ही एक कोटी नोकऱ्या निर्माण करू महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये बारा हजार नोकऱ्याही निर्माण करू शकलेल्या नाहीत. मुलं आत्महत्या करतायत. कारण का भारतामध्ये ग्रॅज्युएशनचं पर्सेंटेज हे सर्वात जास्त महाराष्ट्रात आहे. न्यूज घेऊन जायच्या, कुणातरी खोट्या गोळीबारात मारायचं आणि मग एका मंत्र्याच्या हातात पिस्तूल, जणू काय तोच मारायला गेला होता. अरे पण एखाद्या मंत्र्याच्या हातात पिस्तूल दाखवणं हे किती चुकीचं आहे अंडर लॉ. तुम्ही असं रस्त्यावरती उभं राहून पिस्तूल फ्लॅश करू शकत नाही. It is banned under the law. म्हणजे सरकारमधल्या प्रत्येकाला पॉलिटिकल हिरो, म्हणजे ज्याला रॉबिनहुड इमेज म्हणतात, ती रॉबिनहुड इमेज करण्याची इतकी इतकं मनावर घेतलंय त्यांनी की तिघांमध्ये स्पर्धा लागली की पॉलिटिकल हिरो कोण. कोणी व्हा, राजकीय संस्कृती विसरू नका. या महाराष्ट्राला एक यशवंतराव चव्हाणांची राजकीय संस्कृती होती, त्याचं वाटोळं झालं. गेले दोन हजार बावीसला महापालिका बरखास्त झाल्या. त्या आजपर्यंत काही महानगरपालिका, एकही महानगरपालिकेची निवडणूक झाली नाही. त्याच्यामुळे प्रशासक, टेंडर आणि मंत्रालय एवढाच नेक्सस आहे. मुंबई महानगरपालिकेची अख्खी तिजोरी खाली करण्यात आली. ज्या मुंबई महानगरपालिकेकडे पंचावन्न हजार कोटी रुपयाचे एफ डी होते, ते एफ डी मोडून टेंडर काढण्यात आले. एफ डी ठाण्याचं तर काही विचारूच नका. ठाणे विकायचं आहे असं इंटरनॅशनल बोर्ड लागणार. म्हणजे आपल्या इथे मॉडिफिकेशन हे ज्या पद्धतीने चालू आहे, रेमंड्स मधलं मॉडिफिकेशन, मला आश्चर्य वाटलं, पहिल्यांदा ठाण्यातले नागरिक जागे जागे झाले. रेमंडमधील सर्व रहिवाशांनी त्या मॉडिफिकेशनला विरोध केलाय. कोणाला काही नाही.
सत्तेपुढे शहाणपण नाही. ते बिचारे फक्त रस्त्यावर येतील, ओरडतील, घरी जातील, गप्प बसतील, मॉडिफिकेशन होणार होऊन जाईल, थर्टी सेवन जे काय असेल ते खाट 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 खाट. पण त्यात सर्वात धोकादायक बाब बाब ही आहे की त्यात त्यांनी बागेचं पण रिझर्वेशन बदलून टाकलं. आठ एकरची बाग आणि साधारण रेक्रिएशन ग्राउंड गार्डन हे जर रिझर्वेशन बिल्डिंगमध्ये करू नका, एक असं साधारण विलासराव देशमुख त्यांच्या दोन हजार सालच्या याच्यामध्ये ठरलं होतं की म्हणजे गाईडलाईन्स देऊन ठेवलेलं की बा गार्डन पण तरी वाचूया. पण आपल्याला ठाण्यामध्ये ती रेल्वे मार्गाने जोडा, ती हायवेने जोडा, त्याला कॉरिडॉर करा, कारण का दोघांनाही अलिबाग आणि ते पालघरचा किनारा हे दोन्ही किनाऱ्यांवरती चांगली वाहतूक होते, दोन्ही किनाऱ्यांवरती चांगले डॉक्स तयार होतील, त्याला काय म्हणतात, पोर्ट्स, आणि त्यामुळे ठाण्याचं अर्थकारण बदलत जाईल. त्याच्यावरती कधीही विचार केला गेला नाही. दुर्दैवाने आधी प्लॅन तयार करायचा रस्ता असा जाणार आहे, मग रस्त्यावरच्या जमिनी गपचूप कॉन्फिडेन्शियल ठेवायच्या, मग रस्त्यावरच्या जमिनी जाऊन अधिकाऱ्यांनी विकत घ्यायच्या, मग तिथे कोणी गाईचा गोठा बनवायचा, कोणी बकऱ्यांचा गोठा बनवायचा, कोणी काय काय करायचं, आणि ही जमीन आमचीच आहे असं दाखवून आजकाल ते काय म्हणतात त्याचं पैसे मिळतात ना, मोबदला, ॲक्विजिशन नंतर जो मोबदला मिळतो, ठाण्यातल्या एका राजकीय पक्षाच्या राजकीय नेत्याला एकशे ऐंशी कोटी रुपये मिळाले, एकशे ऐंशी कोटी रुपये वन चेक. शिवाजी महाराजांनी केलं होतं. आणि मी होय, मी अधिकारवाणीने बोलतोय, सुरत लुटलं होतं. याचं कारण होतं की सुरतेची लढाई होण्याच्या आधी, म्हणजे सुरतेवरती लुटीला जाण्याच्या आधी जंजिऱ्याला शिवाजी महाराजांची लढाई चालू होती. सुरत हे अतिशय श्रीमंत प्रदेश होता आणि तिथे कमी पडत असलेल्या मोगल सैन्याला जी आर्थिक तजवीज करायची होती ती सुरतेतनं गेली. आणि हे जेव्हा महाराजांना समजलं, त्यांनी जंजिऱ्याची लढाई जिंकली, पण त्यांनी आल्यानंतर त्यांचे जे खास खबरी होते त्यांना गुजरातला पाठवलं सुरतेला. सुरतेला सगळ्या घरांच्या नोंदी घेतल्या, किती पैसे कोणाच्या घरात आहेत.
त्यांनी पत्र लिहिलं तिथल्या इनायत खान नावाच्या सरदाराला. त्या इनायत खाननी सांगितलं की मी सरेंडर होतो. तो सरेंडर झाला नाही, त्यांनी खोटं नाटक केलं. त्यांनी शिवाजी महाराजांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या आजूबाजूला असलेल्या वीस जणांचे हात कापले शिवाजी महाराजांच्या सैन्याने आणि शिवाजी महाराज सुरतेवरती सुरतेमध्ये घुसले. पण शिवाजी महाराज मनाने किती प्रेमळ होते. इथे एका ख्रिश्चन फादरवरती, त्याचं घर सुंदर होतं, त्याच्या घरात प्रचंड पैसा होता असं सांगण्यात आलं होतं. पण शिवाजी महाराजांना हेही सांगितलं गेलं की हा अतिशय दानशूर आहे. शिवाजी महाराजांनी ते घर लुटलं नाही. एक विरजी शहा नावाचा गुजराती व्यापारी होता. असं म्हणतात की जसे अडाणी साहेब आपले पंतप्रधान ठरवतात ना, तसं तो विरजी शाह दिल्लीचा सुलतान कोण बनणार हे ठरवायचा. विरजी शाह त्याकडे गुजरातमधनं, म्हणजे औरंगजेबला सुलतान बनवण्यात सर्वात मोठा हात हा विरजी शहाचा होता. पण तो विरजी शाह मनाने खूप चांगला होता आणि नुकताच तो वारला होता. त्याच्याबद्दल महाराजांनी माहिती घेतली तर तो नडलेल्या अडलेल्या सगळ्या माणसांना मदत करत राहायचा. शिवाजी महाराजांच्या मी निरोप पाठवला त्याच्या विधवा पत्नीला की तुझ्या घराला हात सुद्धा लागणार. पण बाकी सगळे जेवढे व्यापारी होते त्यावेळेस त्याला वखारी म्हणायच्या. त्या वखारीचे मालक शिवाजी महाराजांच्या पायाशी आले आणि आपली धनदौलत शिवाजी महाराजांच्या पायावर ठेवली. होय, आम्ही अधिकाराने सांगतो, अधिकाऱ्याने म्हणतो की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली. आणि आपल्या राज्याची बिघडलेली आर्थिक घडी नशीब अजून हा खरं तर हा दर्जा कधीच मिळायला हवा होता. मला आठवतं की जेव्हा तावडे शिक्षण मंत्री होते, विनोद तावडे, तेव्हाच चार दिवसात घेऊन येतो असं त्यांनी विधानसभेत चांगलं होतं. चला, सहा आठ वर्षांनी तरी ते आलं. मराठी माणसाबद्दल इतका तिरस्कार का केंद्रामध्ये आम्हाला काही कळतच नाही. अभिजात दर्जा मराठी भाषेला देण्यासाठी सर्वात चांगलं साहित्य ज्या तीन भाषांमध्ये लिहिलं गेलंय त्यातली एक मराठी आहे. मराठी, बेंगॉली, आसामीज आणि साऊथमध्ये कन्नड, ह्याच्यामध्ये सगळ्यात चांगलं साहित्य, जुनं साहित्य लिहिलं गेलेलं आहे. त्यामुळे मराठीला अभिजात.